Audio Jungle.
Good morning. आज सिक्कीममधला आपला चौथा दिवस आहे आणि आपण आत्ता लाचुंगला आहोत आणि आज आपण फिरणार आहोत valley of flowers, zero point आणि युमथांग व्हॅली. चला, आमच्या हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू बघा, किती मस्त व्ह्यू आहे. इथे तात्पुरता पूल बनवला आहे, त्यात एका वेळेस एकच गाडी जाते. आम्ही इथे थांबलोय. इथे पोलीस चेक पोस्ट आहे, इथे एंट्री करून मग पुढे जायचंय. किती मस्त वातावरण आहे ना. आता आपण युमथांग व्हॅलीला आलो आहोत आणि ही व्हॅली जवळजवळ समुद्रसपाटीपासून 12,000 फूट वरती आहे. वा, सगळ्या बाजूने डोंगर आहेत आणि मध्ये ही व्हॅली.
पा बघून घ्या, फोटोसाठी सुद्धा जॅकेट काढूशी नाही वाटत आहे, इतकी थंडी आहे.
बघा.
वाव, हा बर्फ आहे, बर्फात जाऊ.
बस रे, पोच तर बघू दे. श्रुती, कसं वाटतंय?
एकदम थंडी.
कोणती व्हॅली, काय नाव आहे?
Yumthang valley. पण थंडीमध्ये इथे सगळीकडे फ्लावर्स असतात, म्हणून याला व्हॅली ऑफ फ्लावर्स पण म्हणतात.
अच्छा, असं आहे का? खूप विचित्र विचित्र आपल्या तोंडी रुळलेले नसतात इथले नावं, त्याच्यामुळे युमथांग आणि काय काय नाव आहेत म्हणायला थोडंसं एक दोन वेळेस शूटिंग करावं लागते. थंडी वाजते का?
हो.
<laughs> आता आपण त्या पुलाकडे जातोय. बघू त्या पुलावर जाऊ देत असतील तर त्याच्यावरनं जाऊया. बस करा रे फोटो, चला दुसऱ्या डेस्टिनेशनला.
नाही ना. ओ बाबा, एक फोटो, एक फोटो.
अजून एक दगड ठेवू याच्यावर. येस, फोटो काढले आणि त्या पुलावर गेलो, तिथं उतार आहे आणि परत चढून पण आलो ना, त्याच्यामुळे सगळे दमून गेलो.
पुढे झिरो पॉइंटला जायचंय आपल्याला.
आता आपण झिरो पॉईंटला जाणार आहोत. चला, ते पण दाखवतो तुम्हाला.
मला पण दाखवतो. किती लांब आहे.
आता आपण झिरो पॉईंटला चाललोय. Yumthang valley आपण बघितली आणि आता आपण झिरो पॉईंटला जाऊया. चला, आता झिरो पॉईंटसाठी इथून एंट्री करायची आम्हाला. इथून एंट्री करून मग पुढे जाऊ. वा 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 वा, किती मस्त, बस किती भारी दिसतोय तो रस्ता. नागमोडी, सगळ्या गाड्या येत आहे. याक बघा, याक, छोटे मोठे पिल्लू पण.
त्या बाजूला तिबेट आहे, या डोंगराच्या त्या बाजूला. आपण बॉर्डरवर आहे. आता या मॅगी बनवत आहे. मॅगी खायची ना? आता आम्ही झिरो पॉईंटला आलोय आता. मग मॅगी खाल्ली, आता चणे खातोय. यस चाल ना. यसला थंडी वाजते. कशी थंडी पिया? <laughs>
कुडकुडणारी.
हा इथं बर्फ. तसं झिरो पॉईंट आहे ना, <clears throat> याचे 4000 रुपये घेतले ड्रायव्हरने आमच्याकडनं. झिरो पॉईंट आमच्या पॅकेजमध्ये नव्हतं, पण एवढं वर्थ it नाही आहे झिरो पॉईंट 4000च्या मानाने. पण आता आलोय तर करून घेतोय एन्जॉय. पाणी आहे त्यामुळे यश आणि श्रुती ना शूज घालून आले. चला जायचं ना बाई त्या बाजूला. चला मग त्या बाजूला जायचंय बर्फामध्ये श्रुतीला. श्रुती हळू खालून जायचं ना बाळा. यश तू खालून जा. जा जा जा. ए हळूहळू जा हा. श्रुती जास्त तिकडे पाय नको ठेवू. हळू. हाय. मजा आली का?
तुम्ही मजा ठीकठाक आहे, पण जर का तुम्ही येत असाल तर स्नो पॉइंटला इतकं वर्थ it नाहीये 4000च्या मुकाबले, कारण जितकं म्हणतो झिरो पॉइंट तसं काही बघण्यालायक नाहीये. Yumthang valley खूप चांगली.
हे झिरो पॉईंट आहे ना, हे 16,400 फूट समुद्रसपाटीपासून वरती आहे आणि बऱ्याच लोकांना इथं श्वासोश्वासाचा त्रास होतो, बरेच जण बेहोश होतात. सुदैवाने आम्ही चारींना काहीच नाही झालं. श्रुती, यश, पिया, आम्हाला काहीच नाही झालं. इथे सर्रास अशी दारू बियर विकली जाते. फक्त रस्त्यांचीच ब्युटी आहे, बाकी झिरो पॉईंट काहीच म्हणजे इतका खास नाही.
लोकांना खरं सांगू, तुला आवडलं का? लोक येऊ दे ना, लोकांचे 4000 वाचतील ना.
Good evening. आज आमचं अर्धाच दिवसाचं फिरणं होतं. ते फिरून झाल्यानंतर आम्ही मस्त झोपलो आणि त्यानंतर आता आम्ही मस्त हायटी मागवलं. हायटी मागवलं आहे, त्यात मस्त भजे आहेत, ओनियन भजे वगैरे असं आहे. बघा, अशा व्ह्यू सोबत मस्त भजे खातोय आम्ही. आता मी आणि यश आम्ही संध्याकाळचं फिरायला आलो होतो. इथंच एक सगळीकडे पूल आहे आणि तिथं पाणी वाहत असतं कंटिन्यू, थंड पाणी. एकंदरीत ठीक आहे, एक दिवसासाठी चांगलं आहे लाचुंग, पण प्रवास खूप करावा लागतो. आम्ही काल आलो तर आम्हाला 9 तास लागले, आता जायला उद्या पण 9 तास लागतील. पण ठीक आहे, एक्सप्लोर होते जागा आणि
काश्मीर सारखा फील झाला आज.
<laughs> हे जर चांगलं डेव्हलप केलं ना तर काश्मीरला पर्याय होऊ शकतो.
युमथांग व्हॅली.
आणि मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्लॉग. कसा वाटला मला मेसेज करा, शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात पहिले तुम्ही सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद. चला बाय.